गुन्ह्याचा छडा लावून महागाव तालुक्यात केला खाकी वर्दीचा धाक निर्माण. महागाव पोलीस स्टेशन येथे कार्यरत असलेले धनराज निळे यांनी मागील काही दिवसांपासून गुन्ह्यांचा छडा लावत आपल्या खाकी वर्दीचा धाक निर्माण केला असल्यानं तालुक्यातील गुन्हेगारीच्या वाटचालीवर असलेल्यांचे धाबे दणाणले आहे. महागाव तालुक्यातील जनतेमध्ये नेहमीच भीतीचं वातावरण राहायचं, कारण महागाव तालुक्यामध्ये अनेक दिवसांपासून अवैध धंद्यांनी उच्चांक गाठला होता. अनेक ठिकाणी चोऱ्या, छोट्या मोठ्या घटना घडतच होत्या. या सर्व घटनांचा शोध लावत महागाव पोलिसांनी यशस्वी कामगिरी दाखवून नागरिकांमध्ये उत्साह निर्माण केलाय. अनेक गुन्ह्यांमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून योग्य पद्धतीनं अनेक गुन्ह्यांचा तपास करून यवतमाळ जिल्ह्यामध्ये विशेष कामगिरी केल्याबद्दल महागाव शहरामध्ये त्यांचा सन्मान केला जात आहे. महागाव पोलिसांनी एका महिन्यात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून तसंच आधुनिक पद्धतीनं गुन्ह्यांचा तपास करून पोलीस स्टेशन महागाव अंतर्गत जबरी चोरी, घरफोडी आणि चोरींच्या वेगवेगळ्या गुन्ह्यांचा छडा लावला आहे. धनराज निळे साहेब यांच्यासारखा प्रामाणिक माणूस मिळणं शक्य नाही, अशी प्रतिक्रिया सामाजिक कार्यकर्ते प्रतीक पाटील नरवाडे यांनी व्यक्त केली आहे. Bureau report, Marathi nine news, Mahagaon.